अगर उनके सब अच्छे हैं तो फिर नहीं होती ज़रूरत। बेबी तो इतना कोऑपरेटिव है, बाप रे।
लास्ट टाइम भी बहुत
सेम हुआ था.
अब बाहर निकल के नहीं पता, बट अंदर तो कोऑपरेटिव है.
बाहर का कुछ पता नहीं अभी.
Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त आहेत, स्वस्त असेल. तर हे बघा इकडे
अबे साले.
दादा कोंडके आणि गौरवला आज पण सुट्टी आहे. गौरवला 4 दिवस कंटिन्यू सुट्ट्या होत्या आणि माहिती नाही का बरं मिळाल्या, एन्जॉय करून घेतला. जसं की तुम्ही लास्ट व्लॉगमध्ये बघितलं की आई गावाला गेली, त्यानंतर काल गौरव वर्धेवरनं आला रिटर्न आणि आम्ही तेवढा काही व्लॉग शूट घेतला नाही, पण जे काही घेतला घेतला आणि तू व्लॉग शूट कर. सकाळी बघा किती वाजले आणि अजून पण आमचा आंघोळीला पत्ता नाही आहे. सुट्टी असली की आळस.
One eternity later.
तर काही आत्ता सगळी तयारी वगैरे झाली आमची, 12:30 वाजून राहिले आणि आता चाललो आहे आम्ही बाहेर. जाता जाताच हॉस्पिटलमध्ये पण जाऊन येऊ आणि आज आमची महत्त्वाचं काम आहे,
महत्त्वाची स्कॅन,
महत्त्वाची स्कॅन आहे, जे की ॲनोमली स्कॅन म्हटलं जाते आणि खूप इम्पॉर्टंट स्कॅन आहे ती.
मी खूप जास्त एक्सायटेड आहे आजच्या स्कॅनसाठी, कारण ॲनॉमली स्कॅन म्हणजे कलरवाली स्कॅन असेल.
खूप जास्त. आज माहीत पडेल. 4D 3D असते ते.
हां, आणि आज आपलं बच्चू कसं आहे तर माहिती पडेल.
तर आज माहीत पडेल काय, आज माहीत पडेल बेबी कसा आहे.
येस,
तर एक्सायटिंग आहे.
we are excited.
जाऊन बघू पहिले कसं आहे. तर आज फोन केला होता सकाळी मी, तर ते म्हणे की सायंकाळी या, पण आता जातो आहे आम्ही.
त्यांनी आता वेळेवर म्हटलं की गर्दी खूप आहे तर सायंकाळी, पण आता आम्ही तरी पण बाहेर चाललोच आहे तर
गर्दी खूप आहे, पण आम्ही तसं रिॲक्ट नाही करणार की आम्ही पहिले कॉल केला होता म्हणून.
राईट, म्हणजे आपण बघू पहिले त्यांचं रिॲक्शन काय आहे, मग then आपण त्यावर काही.
पण हां, पहिले फाईल दाखवून देऊ. ते म्हणे बस की, तर बसून जाऊ, नंतर मग ते करता ते.
हां,
तर चला, आणि ऊन खूप आहे म्हणून म्हटलं सनस्क्रीन लाव, सनकोट घाल,
आणि ऊन एवढी आहे बाहेर, सनकोट घातलाय, सनस्क्रीन पोतारला चांगला फेसला. आणि टमी बघा, आता 6वा मंथ सुरू आहे.
टमी फिगर. तर इकडे आता तयार झालेलं आहे फुलपैकी, फुलकोट सनकोट.
हवा किती आज. तर फायनली आम्ही चाललो ॲनॉमली स्कॅनसाठी गाईस, आणि मीच डॉक्टर दिसतोय.
चला इकडे बॅग घेतली आहे पैकी फुलपैकी. बॅगेत अजून काही आहे डॉक्युमेंट आहे. आज मला थोडेसे स्कॅन करायचे डॉक्युमेंट, कारण की ते कालचं जे झालं आहे आयटम तो पुन्हा नाही करायचा आहे. वा रे वा, तुम्हाला सांगितलंच मी इथे येता, कारण की लायसन्सचा आयटम झाला, पैसे वाया गेले, वेळ वाया गेला, तर ते काही झालं नाही. आणि काल मी फेसलेस पद्धतीने केलं, तर आज ते डॉक्युमेंट अपलोड करून फायनली सबमिट करायचं आहे मला, म्हणून डॉक्युमेंट घेतले होते मी.
तर काहीच आता चाललो आहे आम्ही हॉस्पिटलवर, जसं गौरवने सांगितलं. आणि मी खरं सांगताना खूप एक्सायटेड आहे. सगळ्या स्कॅनपैकी या स्कॅनमध्ये सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे, कारण ही ॲनॉमली स्कॅन असणार आहे, ज्यामध्ये कलर 3D 4Dवाला असतं असं म्हणतात, की क्लिअर दिसतं सगळे फीचर्स वगैरे फेस वगैरेचं. तर मी खूप एक्सायटेड आहे बघायला. एवढं तर नाही कळणार की ॲक्च्युली कोणावर जाणार आहे, पण ठीक आहे. आमचं आधीपासूनचं गेसिंग आहे की ती मुलगी असेल. <laughs> तुम्हाला जेव्हा बघाल तेव्हा कळेलच की मुलगी आहे की मुलगी आहे, पण आमचं गेसिंग सुरू आहे. काहीही हो, फक्त सुखरूप झालं म्हणजे झालं. आणि आता बेली बम आता जरा जास्त झाला आहे. माझे कपडे काहीच होत नाही आहे, मला जेही होतात ते घालावं लागत आहे. एवढी बेकार सिच्युएशन झालेली आहे या प्रेग्नन्सीमुळे. आणि ठीक आहे यार, आता मी थोडं आज शॉपिंग करते म्हटलं, मला काही कपडे घ्यायचे आता उन्हाळ्याचे, थोडे वन पीस वगैरे बघते म्हटलं घालायसाठी, ते घेते. आणि बाहेर असं हॉस्पिटलला वगैरे जायला पण काहीतरी घ्यायचं आहे. माझे दोनच कुर्त्या मला व्यवस्थित होऊन राहिलेल्या आहे, <laughs> बाकी काहीच होत नाही आहे. आणि तुम्ही पण समजू शकता की अशा याच्यामध्ये काय कंडिशन होते तर. आणि त्याचसोबत भरपूरसे ब्लॉग चॅनलवर आले आहे. चोरोटीचा जो 3 महिन्यानंतर करते तो सुद्धा आईने केलेला आहे. ते सगळे कसे वाटत आहे कमेंट करा भरभरून, आता तरी भरभरून कमेंट करा, एक्सपिरियन्स विचारा, मी तुम्हाला सांगू शकते की कदाचित माझ्या थ्रू तुम्हाला काही हेल्प होईल. तुम्ही पण प्रेग्नेंट असाल तर 5वा महिना कंप्लीट होईल आणि 6वा महिना स्टार्ट होईल, तर सो त्यासाठीच ही ॲनॉमली स्कॅन आहे आज. आणि बाकी सगळं मी क्लिअर क्लिअर नंतर बोलेलच, पण त्याआधी आता आम्ही जाऊन येतो, कारण 12:30 वाजलेले आहे. आता डॉक्टरनी तसं म्हटलं नाही आहे, पण बघू आता. आम्हाला सायंकाळी जायचं होतं, बोलवलंच टाईम नव्हता फायनल की आम्हाला सायंकाळ दुपार, पण आम्ही म्हटलं आता बाहेर चाललो आहे तर एकदा हॉस्पिटलला जाऊन बघू, जाता जाता रस्त्यानेच लागतं.
जाऊन येऊ.
आणि होप सो आज सगळं ठीक असा. मला आजच्या स्कॅनला घेऊन मी सिरियसली आम्ही दोघंही एवढं एक्सायटेड होतो, म्हणजे एक महिन्यापासून आम्ही वेट करते हा आजचा दिवस कधी येईल कधी येईल, कारण ही स्कॅन अशी असते यामध्ये तुम्हाला बाळाच्या सगळ्या गोष्टी कळतं क्लिअरमध्ये, म्हणजे बाळ ओके आहे ना, ठीक आहे सगळं सगळं. तर थोडं धगधग पण सुरू आहे कुठेतरी आणि एक्साइटमेंट पण होऊन राहिलेली आहे. ऊन पण खूप आहे, पण ठीक आहे, काही नाही, आता तरी आपल्याला आपले कामं करणंच आहे, ऊन आहे तरी. हालत गंभीर होते यार <laughs> प्रेग्नन्सी. आणि खरं सांगते ना, मला म्हणजे प्रेग्नन्सी अशी गोष्ट आहे, माणूस जसा असतो तसा राहत नाही. आणि एका बाळाला जन्म द्यायसाठी आईला किती स्ट्रगल करावं लागतं 9 महिने. त्याचसोबत असं नाही की आई स्ट्रगल करते, वडील पण खूप जास्त स्ट्रगल करतात या गोष्टीत. आणि गौरव तसा तर खूप सपोर्टिव्ह आहे, आहे की नाही गाईज?
कमेंट करून सांगा. बऱ्याचशा लोकांना माहिती आहे गौरव खूप सपोर्टिव्ह आहे, मला कमेंटसुद्धा करतात. आणि गौरव खरंच खूप काळजी घेतो माझी. या सांगते ना, 5-6 महिन्यामध्ये मला बिलकुल असं आईची गरज नाही वाटली आणि प्रेग्नन्सीमध्ये तर आईची गरज खूप जास्त वाटते. पण सांगते ना, मला असं वाटलंच नाही की आईला बोलवावं. <laughs> आणि मी आईला हे सुद्धा म्हटलं की तू डायरेक्ट डिलिव्हरीच्या त्या 2 दिवसामध्ये येशील बस, बाकी काही गरज नाही तुझी. म्हणजे मला आईपेक्षाही जास्त सपोर्ट, म्हणजे आई जेवढं करते ना प्रेग्नन्सीमध्ये एका मुलीचं, तेवढं गौरव माझ्यासाठी करतोच. त्यामुळे मला कधी असं जाणवत नाही की मला खूप सारे लोक आपल्या आसपास असायला पाहिजे.
हॅलो
तर चलो, मी आल्यावर बोलते तुमच्याशी क्लिअर क्लिअर. आता थोडं घाईत आहे, तर तुमच्यासोबत हॉस्पिटलचं पण शेअर करणारच मी. आता तुम्ही पुढे लास्टपर्यंत ब्लॉग बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बाय.
चलो. तो गाईज, आम्ही हे लावलेलं होतं इथे sticker, mom to be on board. पण ॲक्च्युली काय झालं, गौरवनी गाडी वॉश केली आणि त्यामुळे हे स्टिकरचं वरचं जे येल्लो कलरचं होतं ते निघून गेलेलं आहे. पण बरेचसे लोक बघतात स्टिकरकडे गौरव, है ना? आणि गाडी उन्हात होती तर सीट गरम आलेली आहे यार. आता कसं काय लावलं का?
ते नाही लावलं बाळ, ते पहिलेच आहे, ते काढून लावायचे आज.
म्हणजे काय काढावं लागतं मग याचं?
काही नाही, हे वरची फिल्म काढायची, ती लावायचं असते, हे आहे ते स्क्रीन गार्ड आहे.
हां, अच्छा, मीटरसाठी पण आम्ही स्क्रीन गार्ड घेतलेला आहे, पण ते लावायचं आहे अजूनपर्यंत. हे बघा, इथे स्क्रॅचेस आले यार नवीन गाडीला. कोणीतरी गाडी घासलेली आहे याला, है ना? शिट मॅन, याला काही करू नाही शकत आपण, है ना यार?
मन दुखून राहिलं तर माझं लिटरली.
हे मॅट आहे ना, म्हणून काही करू नाही शकत याला. असं असतं ना, त्याला पॉलिश पण मारता आलं असतं.
मॅट आहे ते, हां Matte finish.
हे असं आहे काहीच, गाडी घासली कोणतरी.
मेरा बहुत मन दुखे.
A few moments later.
लय शेकून नाही बाहेर, खतरनाक निघू नका, नाही तर लाल होईल.
तर गाईज, आम्ही आता हॉस्पिटलमध्ये आलो होतो. त्यांनी ओळखलं, ते म्हणे तुम्ही फक्त चेक करायला आले म्हणे की आमचा नंबर घेते की नाही घेत, तर संध्याकाळी या म्हणे 6 वाजता. आता आम्हाला बाहेर काम होतं म्हणून आम्ही इथून एक जाता जाता चक्कर मारला हॉस्पिटलला की जाऊन बघू, आपला अंदाजे जर नंबर लागला लागला तर होऊन जाईल आताच. पण त्यांनी म्हटलं की आता एवढे पेशंट आहे म्हणे, एकाची तर ते हेच नाही मिळत आहे म्हणे, पोझिशन नाही मिळत आहे म्हणे, म्हणून त्यामुळे लेट होऊन राहिला, तुम्ही सायंकाळी 6 वाजताच येऊन जा म्हणे.
पोझिशन नाही भेटत आहे.
मग आता सायंकाळी 6 वाजता येणार आम्ही इकडे, पण त्याआधी आता आम्ही पहिले बाहेरचे कामं करून घरी जाऊ, आराम वगैरे करून नंतर संध्याकाळी 6 वाजता जेवण करून यायला सांगितलं, कारण ॲनॉमली स्कॅनसाठी जेवण करून यायचं आहे, म्हणजे काही खाऊन यायचं.
हां, नाश्ता किंवा खाऊन यायचा.
हां, तर चलो आता आम्ही बाहेरचे आमचे कामं करून घेतो पटापट. आज सुट्टी आहे आणि आता मला म्हणजे नंतर मग मला 6वा महिना लागल्यावर बाहेरचे कामं करायचे नाही, अवॉइड करायचे आहे गाडीवर वगैरे जाणं.
आवाज.
म्हणून आज सगळे कामं करून घेते म्हटलं. थोडं एक्झर्शन होईल पण ठीक आहे, मॅनेज करून घेऊ, कारण आता काही ऑप्शन नाही आहे.
हळूहळू जाणार आहे मॅम.
हळूहळू जाऊन हळूहळू येऊ, पण ऊन खूप जास्त आहे. किती टेम्परेचर आहे नागपूरमध्ये?
44.
44 टेम्परेचर आहे. अजून स्टार्टिंगच झाली फक्त तरी.
एक डिग्रीने वाढला का पापड भाजता येईल उन्हाच्या
चलो तर आता आम्ही आमच्या पटापट उन्हातले कामं करून घेतो आणि मला 7व्या महिन्यासाठी काही शॉपिंग करायची आहे, ती सुद्धा आज करून घेते म्हटलं, कारण मला परत साडी ब्लाऊज रेडी सगळं सगळं करायचं आहे.
सीटवर पापड भाजता येते मग.
कारण आईने सांगितलं की आता लवकर लवकर तू करून ठेवून दे सगळं, नंतर मग माझं पॉसिबल होणार नाही, कारण 7वा महिना लागल्यावर कुठे जाणं येणं तर पॉसिबल होणार नाही. तर चलो मी तुमच्यासोबत नंतर बोलतेच. तुम्हाला शॉपिंग तर मी दाखवतेच, पण काय घेतलं वगैरे हे सगळं नंतर दाखवणार. आतापासून रिव्हील केलं तर मग काय मजा. <laughs> सो चलो आता मी माझं काम करते आणि बोलते पुढे. ऊन एवढी आहे की आम्ही आता नारळ, एवढा मोठा नारळ आहे, अर्ध नारळ तर कापून फेकलेला आहे. अर्ध्या नारळामध्ये पाणी पान ना वाटीभर पाणी असेल. घरी घरी जे नारळ आणले ना त्यात ग्लासभर पाणी निघालं. त्यातलं नारळ काढू शकतो का? चांगलं लागते का? मी कधी ट्राय नाही केलं यातलं नारळ.
तुझ्या याच्यात खूप आहे, थांब काढून.
तर गाईज मी फर्स्ट टाइम नारळ पाणी पिल्याच्या नंतर जे नारळ असते ते मलाईवालं ते काढून मागत आहे. बघू ट्राय करून कसं लागतं तर, कारण मी आजपर्यंत ट्राय नाही केलं. सो बरेच लोक खातात, काही हेल्दी रिझन असेल त्याच्या मागचं, कारण नारळ म्हणजे नारळ पाण्यामध्ये आपल्या पाण्याच्या पटीत नारळ पाणी अशी गोष्ट असते की जे खूप जास्त हेल्दी असतं आपल्या शरीरासाठी. आणि नारळ पाणी तर पिली, पण आता त्यातली मलाई काढून मागत आहे, बघते ट्राय करून कशी लागते तर. सो गाईज गौरवने आणलेली आहे मलाई काढून. Let's see कशी लागते तर बघते मी. मी कधी ट्राय नाही केलं हे काय आहे ना, कसं आहे, लोक कसे खातात एवढ्या आवडीने.
और अभी तो रुको.
बघा गाईज मी ट्राय करून दाखवते.
बेकार है भैया, मैं टूट गया.
बेकार है, बेकार है भैया, मत खाओ.
मला मला दाखव, मला दाखव.
<laughs> चलो अपन हम जा रहे हैं अभी. <laughs>
आता काहीच मी ट्राय करून आलो नारळ.
बेकार है भैया. <laughs>
बेकार है भैया.
कैसे खात आहे हो त्यांना नारळ भेटलेला आहे ना देवांना. त्याच्यामध्ये खोबरं का नाही हे ग्रो झालेलं आहे.
One eternity later.
1990। जैसे ये कॉन्ट्रास्ट रहेगा, इसमें ग्रीन कॉन्ट्रास्ट पल्ला है, कॉन्ट्रास्ट ब्लाउज है, कॉन्ट्रास्ट।
हो.
हे आपली जे गोल्डवाली राहते ना आपली.
ही गोल्डन साडी ना कोणतं अल्टरनेट ब्लाऊज घालू शकतो?
हा, आणि याच्यामध्ये जे ज्वेलरी घालायची ते मोतीची पूर्ण घालायची, गोल्डन ज्वेलरी नाही मिळून जाईल.
मरून, पिंक, ग्रीन.
आणि याचं जे वर्कचं ब्लाऊज आहे ना, ते नंगा पुतळ्याच्या समोर ना पूर्ण दुकानं लागते रेडीमेड वाले, ते ब्लाऊज तुम्ही घेऊन घ्या. फक्त त्याला काही नाही, इथून सगळं एक शिलाई, इथून एक शिलाई, मागून वगैरे हुक राहतेच. ठीक आहे, या.
नाही, छान वाटते.
हे ठीक वाटते.
आणि म्हणजे ते दुसरीकडे घालायला येते आपल्याला ते.
A few inches later.
तर काही आता 6:30 वाजून राहिले, तर आम्ही निघून राहिलो. आता हिला खायला लावला आहे थोडंसं. स्वयंपाक आत्ताच केला, भात भाजी खायला लावली आहे. डॉक्टर म्हणे काहीतरी खाऊन यायचं. आज आहे ॲनॉमली स्कॅन महत्त्वाची. मी पण खाल्ला थोडासा भात आणि भाजी. चला आता निघतो. तर तो समोर बघाच तुम्ही कसा राहील, तुम्हाला दाखवेलच मी लाईव्ह. आणि आज काही महत्त्वाचं बोलायचं मॅडमसोबत की कोणता टेस्ट मिस झाला का किंवा काही इंजेक्शन काही मिस झाले का, तर ते सगळं एकदा विचारून घेऊ. आणि काही जर राहिलं असेल तर प्रायोरिटीवर करा तुम्ही, असं सांगण्यात येईल. ठीक आहे, तर चला काहीच निघतो आता, स्टे ट्यून.
तर आता थोडंसं थंड वातावरण आहे, तरी मी स्कार्फ बांधला कारण डोळ्यात वगैरे खूप पाणी येतं. दोन नंबर कोणाचा आहे? यांचा. 3 नंबर मॅडम आले आहे का? 3 नंबर आणायचा आहे ना?
काय मॅडम आले आहे का?
हो. नाही नाही, सोनोग्राफीवाला आला आहे. सोनोग्राफी आहे का? हो. बरोबर. जरा एक मिनिट.
झालं, फोटो दिले. ठीक आहे. 2 दिवसाचाच डिफरन्स दाखवतो ना. हो. तू काय करताय? तुझे फोटो नाही दिले तू. ते हे देऊन दे. अभी हाथ रखा बेबी का, अभी बहुत ही क्लियर है. अभी हाथ रखा जब मैंने देखा ना, वो एकदम क्लियर फेस दिखा था, एकदम क्लियर.
मॅम, इसमें मतलब 4D
4D scan आप करा सकते हो ना, ये 2D scan है. 4D का फेस और थोड़ा सा स्पाइन का उतना रहता है, बाकी और लिम्स वगैरह उसमें खास फर्क नहीं है. देखने में आपको वो काफी हाँ हाँ वो है, क्योंकि पूरा फ्लैश और ये सब दिखता है तो <laughs> करवा सकते हैं ना, वही बात है.
हाँ, लाइक रियलिस्टिक लगता है बस, बाकी.
अगर आपको वैसे देखना है, क्योंकि ये आइडियल टाइम है, बहुत बार पेरेंट्स की इच्छा होती है.
हाँ,
हाँ, तो आप करा सकते हैं.
नहीं आना नहीं है ना.
नहीं नहीं, 4D.
ऐसे बेबी तो नॉर्मल है, आप अपनी इच्छा के हिसाब से करवा सकते हो, कोई दिक्कत नहीं। अगर उनके सब अच्छा है तो फिर नहीं होती ज़रूरत। ये बेबी तो इतना कोऑपरेटिव है, बाप रे। इसके
लास्ट टाइम भी बहुत ज़्यादा।
सेम हुआ था.
अब बाहर निकल के नहीं पता, बट अंदर तो कोऑपरेटिव है।
बाहर का कुछ पता नहीं अभी.
<laughs> सब नॉर्मल है, बट फिर भी अपनी अगर तुमको करवाना है एक बार कर लेना, क्योंकि फिर वो मज़ा फिर बाद में नहीं आएगा.
वही.
हाँ,
हाँ.
वो जो देखने का मज़ा है ना, वो तुम्हें फिर 7th वगैरह में नहीं आएगा.
यस.
नहीं आता है.
हाँ.
कहीं भी जाके आपको 4D scan आप अगर मैम से दिखाना है तो दिखा लेना,
हम्म हम्म
फिर वो उस दिन के भी डिले हो जाते हैं, ये हो जाता है।
हम्म हमको.
बातें सुनाई दे रही हैं कि सीधे लेटो, टर्न हो जाओ.
हम्म
तुमको नहीं दिखाया फेस उसने, मुझे बहुत अच्छे से। फास्ट है ना?
हम्म.
का मेनली फ्लो फिर बाद में 7 मंथ में
ओके. इस पर तो ज़्यादा टाइम लगता है बोले.
सर, मोबाइल नंबर बताइए.
98.
इतना क्विक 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 पोजीशन दी कि मुझे टाइम ही नहीं दिया कि मैं आपको दिखाऊं कुछ. मैंने ही सब देख लिया.
हाँ ठीक है, वो तो ठीक है, बट क्लियरली यानी
एक तो शायद मूवमेंट आपने ये वाला
हाँ.
दूसरा
ये उंगलियां, हाँ, दोनों हाथ, दोनों पैर.
पैर
हाँ.
फर्स्ट या सेकंड स्कैन में अच्छा आप कुछ हंस रहे थे, वो कुछ ऐसा जंप कर रहा था, मुझे लगा कुछ अलग ही कर रहे हो.
<laughs> नहीं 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 नहीं, ठीक है,
हाँ.
पैर
हाँ.
अगर मूव कर गया तो नहीं दिखेगा फिर.
हाँ.
क्लियर दिख रहा है, आ कर रहे जैसे जैसे मुंह खोल रहा है। हाँ। हाँ।
मॅम, टर्न अराउंड करो ना एक बार.
हाँ। नहीं, अगर वो मूव कर गया तो फिर नहीं हो गया।
अच्छा.
अभी अभी टर्न कर लिया।
Okay okay.
ये है फेस,
हाँ.
वो मूव कर दिया। अच्छा, इसने देख लिया।
ओके ओके, नो टेंशन. ठीक है ठीक है, कोई दिक्कत.
को दिखा दिया, मम्मी को दिखा दिया, पापा को नहीं दिखाया।
ठीक है ठीक है, कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं.
कोई बात नहीं।
A few moments later.
ठीक है। टीटी का इंजेक्शन लगाया है क्या? नहीं मैम, लगा दो। सिस्टर, सिस्टर.